नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, अर्चना's किचनमध्ये परत एकदा तुमचं स्वागत. तर थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आज काय स्पेशल आहे. तर आजची स्पेशल रेसिपी आहे फाफडा. तर वेळ न घालवता चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर यामध्ये मी 1 चमचा पापडखार घातला आहे. पापडखार किंवा फुलखार पण म्हणतात त्याला. आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. पापडखार एकदम कंपल्सरी आहे, म्हणजे त्याच्याने एकदम क्रिस्पी करारी असे आपले फाफडे तयार होतात. तर यामध्ये मी 5-6 चमचे पाणी घालून घेते आणि एकजीव करून घेते. आणि आता हे मिश्रण साईडला ठेवून द्यायचं. आता परातीमध्ये मी एक मोठी वाटी डाळचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेते. मीठ म्हणजे आपला पापडखार असल्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचं. आता मी ओवा हातावर घेऊन बारीक करून घेतला होता, म्हणजे छान त्याची वास, खमंग वास येते. तुम्ही बघू शकता एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये झटपट होणारे हे फाफडे आहे. बाहेरून न आणता आपण घरीच बनवू शकतो आणि तेलसुद्धा कमी लागते. आता मी यामध्ये 2 पडी तेल घालून घेतलं आहे आणि हळद घालून घेतली आहे कलर येण्यासाठी. आता मी याला छान मळून घेते. आधी आपण तेल आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं, छान गोळा होतो त्याचा तोपर्यंत. आता मी जे हिंगाचं पाणी केलं होतं पापडखारचं ते घालून घेते. घालण्याच्या आधी एकदा ढवळून घ्यायचं, पापडखार खाली बसलेला असतो म्हणून. आता छान एकजीव झाल्यानंतर हे सगळ्या वस्तू एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण छान मळून घ्यायचं पीठ. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर मी यात थोडं थोडं पाणी घालून मी छान पीठ मळून घेते. आपण शेवायला जसं पातळ पीठ मळतो त्यापेक्षा थोडं हे पीठ घट्ट असते. आता आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता थोडं पाणी, अर्धा एक वाटी पाणी मला लागलेले आहे इथे. आता माझं पीठ मळून झाल्यानंतर मी थोडं तेल लावून घेते, म्हणजे छान व्यवस्थित होते. आता मी याला अर्धा तास तसंच झाकून ठेवलं होतं. अर्ध्या तासाने मी काढून घेतला आणि आपल्या लिंबा एवढे छोटे छोटे मी याचे गोळे बनवून घेते. आपले गोळे बनवून झाल्यानंतर आपल्याकडे पोळपाट असतो त्यावरती ठेवून मी दाखवते त्याच हातात तिथेच असं प्रेस करायचं आणि लांब लांब असे आपले फाफडे बनवून घ्यायचे. ही एक ट्रिक आहे आणि दुसरी आपण आपल्या साच्याने सुद्धा करू शकतो. साच्याने एकदम इझी अशी होते. मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी केलेलं आहे एक. आता मी बाकी साच्याने बनवून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता दोघी साईडने छान तळून घेतलेलं आहे. आता मी सगळे साच्यामध्ये रवण भरून घेतलं होते. आता मी ते छान टाकून घेते. एकदम मंद आचेवरती आपले फाफडे टाकून घ्यायचे आणि आपलं थोडं मिश्रण त्याचं काढल्यानंतर असे हाताने तोडून घ्यायचे त्यांना, म्हणजे एकाच जागी सगळे पडत नाही, एकदम सुटसुटीत होतात. आता एका साईडने छान झाल्यानंतर दुसऱ्या साईडने छान पलटून घ्यायचे. एकदम मंद आचेवरती करायचे, एकदम एकाच याला 3-4 मिनिट लागतात. तुम्ही बघू शकता आता दुसऱ्या साईडने पण आपले फाफडे छान रेडी झालेले आहे. मी आता हे काढून घेते. आता मी परत दुसरी बॅच पण घालून घेते. तुम्ही बघू शकता आता दुसरं पण तसंच मी सेम करणार आहे. गोल फिरवायचं नाही, गोल फिरवलं तर एकदम एक सर्कल व्यवस्थित होत नाही, त्याचं मोकळे मोकळे होत नाही, ते एकाच जागी सगळे पडतात. असे हाताने तोडून घ्यायचे छान. दोघं साईडने छान खरपूस तळून घ्यायचे. एकदम कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये आपले फाफडे घरीच तयार झालेले आहे. आता तुम्ही बघू शकता आता दुसऱ्या साईडने पण मी छान तळून घेते. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.